तर Aatli Batami Futlii या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चला आम्ही आलो आहे आणि आम्हाला सांगण्यात आलं होतं की बरेच काही सरप्राईजेस आहेत. त्यातलं एक सरप्राईज माझ्यासोबत उभा आहे, Pritam Kagne, म्हणजे कधीही न पाहिलेला असा अवतार प्रीतमचा आम्हाला दिसणार आहे. खूप स्वागत तुझं. आणि पहिल्यांदा तू आयटम साँग करणार आहे सिनेमामध्ये. मला कळतं आहे की पहिलं जेव्हा आपलं असतं तेव्हा एक स्पेशल असतं, पण एक दडपण पण असतं.
हो, ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. इनफॅक्ट मी आत्ता परफॉर्म जेव्हा स्टेजवरती केलं आहे ना, तेव्हा सुद्धा परफॉर्मन्स होईपर्यंत माझ्या, कारण सी नाटक मी नाटक केलेलं आहे. सो नाटक करताना स्टेज मी असं खेळलं आहे, म्हणजे अनुभवलं आहे मस्त, म्हणजे असं बागडत वगैरे केलं आहे. परंतु डान्स मी आज पहिल्यांदा माझ्या आयुष्यातला फर्स्ट परफॉर्मन्स होता स्टेजवरती करण्याचा. तर दडपण खरंच खूप होतं. म्हणजे मी तिथे बसून सारखं पाणी पित होते, because we can't express our that म्हणजे जे हलकी हलकी एक त्रास किंवा एन्झायटी थोडी येत असते. तर मी खरंच पण मी म्हटलं की गणपती बाप्पा मोरया आणि वाजवून द्या आता बस, आणि छान करा.
सुंदर झाला परफॉर्मन्स. आणि इथून पुढे तुला एक कॉन्फिडन्स आलाय का की नाही मी?
ॲब्सोल्युटली येस, कारण ज्या पद्धतीने लोकांना जालिम सावकार हे गाणं आवडते त्याच्यामुळे खरंच खूप मला छान वाटतंय. कारण मुळात सुनिधी चौहान मॅम यांचा आवाज आहे आणि कॉस्ट्युम्स ज्या पद्धतीने आम्ही एक स्टायलिंग छान पद्धतीने केली आहे आणि जो आम्ही त्याच्यातून आम्हाला जे द्यायचं होतं सॉन्गमधून, जालिम सावकार या शब्दातच बऱ्याच गोष्टी येतात. सो तो परफॉर्मन्स करताना ज्या गोष्टी द्यायच्या होत्या, सो त्या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यातून दिल्यात आणि बिनधास्तपणे मी बागडली आहे ज्या दिवशी शूट करत होते त्या दिवशी. आणि सॉन्ग आता गणपतीमध्ये पण डीजेवरती भरपूर वाजलं आहे, त्यामुळे खरंच खूप मजा आली आहे.
प्रीतम, मला एक गोष्ट सांग, खूप चांगली वाटली की प्रत्येकजण स्टेजवर आले ना, प्रत्येकजण तुझ्याबद्दल खूप बोलले भरभरून आणि that is so good की तू इतकं सगळं केलंयस. पण ये कैसे कर लेते हो, म्हणजे कसं जमून येतं?
I think God's grace यार, म्हणजे बाप्पाचं जर ब्लेसिंग असेल तर खरंच एक मेहनत असते जी आपण सगळे करत असतो. सो ती मेहनत मी केली आणि लकची साथ असते, चांगले मित्र असतात आपल्या आयुष्यामध्ये जे नेहमी चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतात, मग त्याच्यामध्ये प्लस मायनस गोष्टी घडत असतात आणि ते करत करत आम्ही सगळे एकत्र आलो आणि आज Aatli Batami Futlii हा तुमच्यासमोर उभा राहिलाय. आणि सगळेच आपले जुने फ्रेंड्स आहेत यार, पण त्यांच्यासोबत असं होतं की आता कधी काम करूयात, कधी काम करूयात, ते जुळूनच येत नव्हतं. <laughs> सो ते या सिनेमातून जुळून आले आणि ते आम्ही केलं एकत्र छान पद्धतीने. या.
तू किंवा अमोल म्हणा, मराठी सिनेमासाठी नेहमी झटत असता. आम्ही अनेकदा बघितलंय प्रोड्युसर्स म्हणून सुद्धा, अभिनेते म्हणून सुद्धा. तर हे प्रोजेक्ट किती स्पेशल आहे, कारण का रोहिणी मॅम आणि मोहन सर असणं, त्यात सिद्धार्थ जाधवसारखा एनर्जेटिक कलाकार, त्यासोबत तुझ्या खूप सीन्स आहेत, तर ते एवढं आपल्यालाही अलर्ट राहणं.
खूप खूप अलर्ट राहणं गरजेचं असतं. कारण आपण जेव्हा मोहन आगाशे सर असतील किंवा रोहिणीताई असतील, तर त्यांच्यासोबत आपल्याला जेव्हा काम करायचं असतं तेव्हा कलाकार म्हणून एक जबाबदारी तर असतेच आणि तुम्ही प्रॉपर अभ्यास करून जर उतरला <laughs> नाहीत तर तुम्ही मला असं वाटतंय मग तुम्हाला देवाने दिलेल्या संधीचा फायदा होत नाही. तर आम्ही फर्स्ट डेला पुरेपूर फायदा घेतला आहे. आम्ही व्यवस्थित रिडिंग ठेवली होती या सिनेमाची. व्यवस्थित रिडिंग सेशन्समध्ये मला सरांसोबत कम्फर्ट झोन एक निर्माण झाला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सरांसोबत फर्स्ट डेलाच मी त्यांच्यावर बॅकफायर करते, कारण त्यांनी ताईंची सुपारी दिली आणि ताई आणि मी फार क्लोज आहोत. म्हणजे ताईंना काही झालं तरी मला त्रास होतो त्या संपूर्ण चाळीमध्ये. सो त्यांनी ताईची सुपारी दिली आणि तुम्ही असं कसं करू शकता म्हणून त्यांच्या तुम्ही बॅकफायर केले. आणि तो फर्स्ट सीन करत असताना मला असं झालं की अरे <laughs> मोहन आगाशे सरांवरती ओरडायचंय,
झाल्यावर किती सॉरी बोललीस.
पाय धरले होते, सर सॉरी. सो म्हणजे मी फक्त म्हणजे कलाकार आहे, ॲक्टिंगसाठी करते असं माझं काही हे नाही आहे. मग सर बोले कुठली आहेस तू? <laughs> त्यांनी असं कुठली आहेस तू? म्हटलं सर पुण्याची. अरे पुण्याची, म्हणजे ते पण पुण्याचेच आहेत ना या. सर नाही नाही छान केलंस तू आणि अगदी बिनधास्तपणे कर असं म्हटले आणि छान सुरुवात झाली. येस, मजा आली
त्यांच्याकडे बघून एक कळतं ना की keep the child alive in you. ह्या दोघांकडे बघून कळतं की किती लहान मूल दडलंय त्यांच्यामध्ये आणि ते
खूप खूप. हो हो हो, मोहन सरां <laughs> म्हणजे ॲक्च्युली आत्ता पण आपण स्टेजवरती बघत होतो सर ना, म्हणजे ते कधी असं जाणवू देत नाही की अरे तुम्ही लहान आहात किंवा तुम्ही माझ्यासमोर असं वागू नका तसं वागू नका, असं काहीच नाही. ते इतकं छान कम्फर्टेबली आम्ही जे काही करतोय किंवा सिद्धार्थ सर पण जे काही मस्ती करत असतील किंवा त्यांनी एक असं एक आपलं पेंट हाऊस बांधलं होतं, कारण आमचं शूट पहिल्या मजल्यावर होतं आणि त्यांना सारखं वर खाली करणं खूप अवघड जायचं, म्हणून सर म्हणजे सिद्धार्थ सर त्या पेंट हाऊसमध्ये घेऊन जायचे आणि तिथे त्यांनी असं कधीच नाही जाणून दिलं की अरे तुम्ही आम्हाला जबरदस्तीने तिकडे का घेऊन चाललेत किंवा असं का वागताय. मला वाटतं त्यांनी ती आम्हाला एक मोकळीकता ॲटोमॅटिकली निर्माण करून दिली, म्हणून आम्ही सुद्धा छान बागडलो. नाहीतर हे सरांच्या अंडर काम करणं म्हणजे प्रेशर प्रेशर घेऊन अर्धे सीन झालेच नसते खरंच. या
पोस्टरबद्दल बोललो, खूप इंटरेस्टिंग वाटतोय. कोण कोणाचे पाय खेचतोय किंवा काय,
अरे मला एक सांगायला आवडेल, म्हणजे हे सिद्धार्थ सरांसोबत एक छान केमिस्ट्री तर आहेच, परंतु इनडायरेक्टली माझी आणखीन दोन व्यक्तींसोबत केमिस्ट्रीसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये आपले समाजात काही टपोरी <laughs> कॅरेक्टर्स पण असतात. सो अशा पद्धतीने विजय निकम सरांचा तो पण एक वेगळा ट्रॅक आहे, त्याच्यामुळे ते कदाचित माझा पाय खेचताना तुम्हाला या स्क्रिप्टमध्ये दिसत असतील. आणि ह्या सिनेमामध्ये प्रत्येकजण एकमेकांशी जोडलेला आहे, म्हणजे असं नाही की अरे म्हणजे माझं कॅरेक्टर हां, प्रत्येकाशिवाय इनकम्प्लीट ही स्टोरी.
इनकम्प्लीट आहे.
खाली एक गोंधळ सुरू आहे तर वरती एक सिरियसनेसपणा सुरू आहे आणि दोन्ही गोष्टी डिरेक्टरने अगदी छान समांतर पद्धतीने मांडून ठेवल्यात. म्हणजे हा सिनेमा जितका एंटरटेनमेंट करतो तितकाच त्याच पद्धतीने तो स्ट्रॉंग एक मेसेजसुद्धा आयुष्याबद्दल देऊन जातो, जो अजून एक्सपोज झालेला नाही आहे. पण हा सिनेमा बघितला तुम्हाला खरंच कळेल की आयुष्य किती सुंदर आहे आणि ते कशा पद्धतीने जगलं पाहिजे. अदरवाईज तुला पण माहिती आहे, मोहन सर किंवा रोहिणीताई असतील, ते या स्क्रिप्टला त्यांनी हात घातलाच नसता, त्यांनी होकार दिलाच नसता. सिनेमाची स्क्रिप्ट अतिशय स्ट्रॉंग आणि खूप एक मोठं गूढ दडलेलं आहे त्याच्यामध्ये, तर ते तुम्हाला 19 सप्टेंबरला कळणार आहे. या.
इतका इंटरेस्टिंग वाटतोय ना की मग पिक्चर क्या होगा, ये तो बस ट्रेलर था, पण येस.
नाही, see, this is a power pack entertainment. Entertainment आहेच, चार मस्त गाणी आहेत, त्याच्यासोबत सुंदर मेसेज पण आहे. आणि हा सिनेमा म्हणजे सस्पेन्स ड्रामा कॉमेडी असं आहे. हां, सिच्युएशनल कॉमेडी याच्यामध्ये आहे. तर हे खरंच खूप छान पद्धतीने त्यांनी बांधले आणि क्लायमॅक्समध्ये एक सुंदर काहीतरी वेगळंच घडून जातं आहे, जे तुम्हाला कळलं, मी काय बोलत नाही त्याच्यात.
बातमीची फक्त हेडलाईन मिळते, ती बातमी कधी फुटणार आहे 19 तारखेला, तर काय अपील करशील प्रेक्षक?
मी प्रेक्षकांना असं सांगेल की <clears throat> सिनेमामध्ये मोहन आगाशे सर आहेत, रोहिणीताई आहे, गौतमी पाटील हे एक वेगळ्याच लेवलची कलाकार आहे, मी झालं किंवा त्रिशा ठोसर बालकलाकार, अशा सगळ्यांना घेऊन एक पॉवर पॅक सिनेमा आम्ही बनवला आहे. आणि फक्त एंटरटेनमेंटच नाही तर आयुष्याबद्दल एक सुंदर मेसेज आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही नक्की या आणि तुमचं प्रेम आम्हाला द्या, बास एवढीच अपेक्षा आहे. 19 सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय Aatli Batami Futlii. आणि हे सुंदर पोस्टरसुद्धा तुम्ही आपल्या प्रेक्षकांना दाखवू शकता. माझं जालिम जालिम सावकार हे सॉन्ग आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खरंच खूप गाजते आणि डीजेमध्ये गणपतीमध्ये लोकांनी त्याच्यावर कल्लोळ केला, याचा मला खरंच खूप आनंद होतो, कारण मी फर्स्ट परफॉर्मन्स दिला आणि लोकांना तो आवडला, त्याच्याबद्दल जनतेचे सुद्धा खूप आभार आणि thank you. म्हणजे खरंच. आणि ह्या सॉन्गमध्ये जालिम सावकार कोण असतील? Mohan Agashe sir. <laughs> So this is also secret जे त्या दिवशी कळणार आहे. Yes, yeah.
Thank you so much Pritam आणि खूप शुभेच्छा. हा नवीन परफॉर्मन्स तुला आम्हाला आवडलाच आहे. सिनेमात बघूया काय वेगळी ट्विस्ट घेऊन येतेस तू. Thank you so much आणि all the best.
Thank you so much. Thank you. Thank you Rajshri Marathi.